शंभर नाही सत्तर दिवसात संपणार बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन, या तारखेला अंतिम सोहळा. बिग बॉस मराठीचा हा पाचवा सीझन चांगलाच लोकप्रिय ठरला आहे. त्यातून टीआरपीच्या शर्यतीतही हा सीझन बिग बॉस मराठीच्या इतिहासातला सर्वात टॉपचा सीझन ठरला आहे. परंतु हे यश मिळूनही हा सीझन आता लवकरच संपणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांची काहीशी निराशाही झाली आहे. बिग बॉस हिंदीचा अठरा सीझन येणार असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचे कारण समजते आहे. बिग बॉस मराठीचा हा पाचवा सीझन हा चांगलाच गाजला. टीआरपीच्याही शर्यतीत हा सीझन चांगलाच पुढे गेला. आतापर्यंत बिग बॉस मराठीचे चार सीझन पार पडले, परंतु त्यातही पाचवा सीझन हा जास्त गाजला. कालच्या तेवीस सप्टेंबरच्या भागात बिग बॉसने सांगितले की टीआरपीच्या शर्यतीत हा सीझन ब्लॉकबस्टर हिट ठरला आहे. बिग बॉसच्या आठवड्याच्या एपिसोडला चार टीआरपी तर भाऊच्या धक्क्याला चार पूर्णांक पाच टीआरपी आल्याचे त्यांनी घोषित केले आहे. त्यातून त्यांनी आणखीन एक महत्त्वाची घोषणा केली, ज्यामुळे घरातील सदस्य देखील आश्चर्यचकित झाले. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की बिग बॉसचा सीझन हा सत्तर दिवसातच संपणार आहे. त्यानुसार काल बिग बॉसने घोषणा केली की हा सीझन शंभर नाही तर सत्तर दिवसातच संपणार आहे. याचे कारण त्यांनी अर्थात सांगितले नाही. परंतु समोर आलेल्या माहितीनुसार हे स्पष्ट कळते की बिग बॉस हिंदीचा अठरावा सीझन येत्या सहा ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. गेली अठरा वर्ष हा शो देशभरातीलच नाही तर जगभरातील प्रेक्षकांचे मनोरंजन करतो आहे. दोन हजार सहा पासून बिग बॉस हा शो भारतात सुरू झाला तेव्हापासून या शोला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतो आहे. कालच बिग बॉस हिंदीच्या अठराव्या सीझनचा प्रोमो जाहीर झाला आणि कालच बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनालेही जाहीर झाला आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा ग्रँड फिनाले हा सहा ऑक्टोबर रोजी संपन्न होणार आहे. बिग बॉस हिंदीचा ग्रँड प्रीमियर हा सहा तारखेला रात्री नऊ वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे यावेळी बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले आणि बिग बॉस हिंदीच्या अठरा सीझनचा प्रीमियर यांची टक्कर होणार आहे. त्यामुळे आता स्पर्धकांकडे केवळ चौदा दिवस आहेत. यावेळी नॉमिनेशन टास्कमध्ये ग्रँड फिनालेसाठी कोण जास्त अपात्र आहे यांना टार्गेट करायचे होते. यावेळी बिग बॉसने सर्व सदस्यांना थेट नॉमिनेट केले असून आता वोटिंग लाईन्सही सुरू झाल्या आहेत. सोबतच यावेळी सदस्यांना थेट नॉमिनेट केले असले तरीसुद्धा घराबाहेर जाण्यासाठी कोण पात्र आहे यासाठी सदस्यांना टार्गेट करण्याचा टास्क दिला होता.
यंदाचा हा सीझन ख्या अर्थाने गाजला आहे. यावेळी शनिवार रविवारी होणाऱ्या भाऊच्या धक्क्याला चार पूर्णांक पाच ते चार पूर्णांक सात असा टीआरपी मिळाला आहे. टीआरपीची आकडेवारी पाहता कार्यक्रमाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद असल्याचं स्पष्ट होत आहे. पण घवघवीत यश मिळत असताना बिग बॉसच्या टीमने सत्तर दिवसांमध्येच म्हणजे चौदा नाही तर दहा आठवड्यांमध्येच हा शो बंद करण्याचा निर्णय अधिकृतपणे घेतला आहे.